आहेत. अनेक जण भेटीगाठी सुद्धा घेत आहेत. कुठेतरी हे जी गळती आहे ती भाजपला रोखण्यात अपयश येत आहे.
असं आहे की राजकारणामध्ये येणारा जो राजकारणामध्ये नव्याने येणारा आणि जुना सुद्धा जो बीजेपीतून शिवसेनेतून मोठा होतो त्याला कधी ना कधी निवडणूक लढवायची असते, त्याची त्याने खूप तयारी केलेली असते. अशा वेळेला तो द्विधा होतो की रे आता आपल्याला तिकीट मिळणार नाही. त्या सगळ्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न चालला आहे. आता गेले गेले असं नाव घ्यायचं असेल तर बहुधा एकच आहे, संभाजीराजे घाटगे. बाकी पुढचं नाव अजून कुठलं आलेलं नाही आहे. संभाजीराजे घाटगेंना सुद्धा रोखण्याचा मी आणि देवेंद्र खूप प्रयत्न केला, पण त्यांचं लॉजिक होतं की ही सीट माझं दृष्टिकोन जाणार क्लिअर असताना, मला मिळणार नाही क्लिअर असताना, मागच्या वेळेला अपक्ष मला 89,000 मतं मिळाले, मी का थांबू? तर आम्ही त्याला खूप समजावलं, अतिशय दुःख व्यक्त केलं, पण अजूनही काही फार मोठ्या संख्येने लोक गेले असं नाही. वातावरण बदलत चाललं, त्यामुळे जाण्याचा विचार करणारे जाणार नाही असं माझं मत आहे.
दादा सोबत आल्यामुळे अनेक जागांवर अडचण निर्माण झाली. वडगाव शेरीमध्ये पुण्यात देखील असाच एक प्रश्न आहे.
शेवटी अटलजींच्या काळामध्ये 24 पक्ष बरोबर, या देशामध्ये पहिल्यांदाच मोदीजी असे निघाले की ज्यांनी कोणालाही बरोबर आले, बरोबर NDA झाली, पण स्वतःची मेजॉरिटी 282 303 गेली. यावेळेला गडबड झाली, थोडं आम्ही गाफील राहिलो. कोटा नॅरेटिव्ह जो चालवला तो पुसून नाही टाकू शकत. अदरवाईज मोदीजींनाच कधीच लागला नाही सहयोगी पक्ष, पण तरी त्यांनी NDAला बरोबर घेतलं, मंत्रिपद दिली आणि म्हणाले उदार आहेत. पण अटलजींना सुद्धा 24 पक्षांना बरोबर यावं लागलं. महाराष्ट्रामध्ये 95 नंतर 99 सरकार आलं तर बीजेपी शिवसेना आलं, आणि बीजेपी शिवसेनेच्या पोटात तर अनेक पक्ष असतात, RPI आणि पोटात म्हणजे बरोबर असतात. त्यामुळे सहयोगी पक्षांना बरोबर घेतल्याशिवाय सरकार महाराष्ट्रामध्ये फार कधी कोणाला करताच आलं नाही. आणि त्यामुळे अजितदादा काय आणखी कोणी यायला तयार झालं तर 4 सीटांचा काय म्हणतो त्याग आम्ही करू भारतीय जनता पार्टी. का तर सरकार आणायचं आहे, मेजॉरिटीचं सरकार आणायचं आहे. मेजॉरिटीचं सरकार नसलं तर काय प्रॉब्लेम होतो हे आपल्याला दिल्लीत दिसलं की 10 वर्षामध्ये पहिला कायदा वक्फचा कायदा हा संयुक्त चिकित्सालय पाठवला नाही. एवढं दुःख आमच्या मनामध्ये आहे, एवढं दुःख हिंदूंच्या मनामध्ये आहे. वक्फ कायदा त्यातलं संशोधन झालं पाहिजे. पण 240ला बीजेपी थांबली, सहयोगी पक्ष म्हणून 300 झाले. त्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटत होतं की अरे करू कायदा, पण संयुक्त चिकित्सा पाठवा. 370 कलम सुद्धा नाही पाठवलं संयुक्त चिकित्सा, पण हे पाठवलं.
थांब ना, अजून एक दोन आहेत.
आता संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलं, राहुल गांधींची जीप जे कापल त्याला 11 लाख रुपयांचा
असं मी राजकारणामध्ये एक शिकलो, तेच बोला पण नीट बोला, तेच बोला नीट बोला.
गृह
हां, आम्ही राजीव गांधींना हे बोलू देणार नाही, आम्ही त्यासाठी एवढं एवढं मोठं मोबिलायझेशन करू की त्यांनी विचार केला पाहिजे की अशा प्रकारचा शब्द डोक्यात, म्हणजे शब्द इथे डेव्हलप होतो ना, खाली येतो, तर त्यांच्या डोक्यात डेव्हलप झालेला शब्द जिभेवर येणार नाही याची काळजी घेऊ असं म्हणायला पाहिजे होतं.
हो सर. आहे. बोरसे सर.
पण प्रत्येकाची त्याची त्याची एक कार्यपद्धती असते, त्याची त्याची एक शैली असते.
Borse sir.
ते आज गायकवाडांना विचारलं तर म्हणाले की मला काय असं म्हणायचं नव्हतं, पण ज्याच्यातून समोरच्या पार्टीला वाव मिळतो असं आपण कराच कशाला?
Pointer. गृहमंत्र्यांचा राजीनामा सातत्याने मागितला जातोय.
काय आवश्यक?
वाढत्या गुन्हेगारीमुळे किंवा याच्यामुळे सारखे 3 दिवसामध्ये 3 गोळीबार झाल्याच्या घटना घडलेल्या.
दादा, पुण्यात देखील 3 दिवसामध्ये 3 गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
असं आहे की ह्या सगळ्या घटना दुःखदायकच आहेत. त्या सगळ्या घटना होऊ नयेत म्हणून पोलिसांनी प्रयत्नच केले पाहिजे. पण शेवटी घटना घडल्यानंतर ऍक्शन काय होते ह्यावरही खूप गोष्टी अवलंबून आहे. आता मला सांगा, थांब थांब, बरं झालं संदीपलाही माहिती असेल, काल रात्री माझा मोठा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला मला माहिती आहे का? अत्यंत दारूने तर झालेला 2 पोरं आणि 3 मुली. मला दुःख झालं ते मुलींचं, पळून गेल्या त्या, हे दोघे पकडले गेले. माझी गाडी पास झाली नाही तर आता मी तुमच्यासमोर दिसलो असतो. माझ्या SPUच्या गाडीवर धडकलेल्या गाडीची स्थिती पाहिली त्यांची नाही तर तुम्हाला अरे बापरे दादा कसे वाचले, माझी गाडी पास झाली. आता ह्याला काय करणार गृहमंत्री? का गृहमंत्र्यांनी तिथे येऊन उभं राहिलं पाहिजे, दादाची गाडी चालली, कोणी त्याला टक्कर देऊ नका. पण मग घटना घडल्यानंतर काय, पकडलं दोघांना, त्या तिघींनाही घरून धरून आणलं, सगळे पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आता पोलीस स्टेशनने गडबड केली तर चुकीचं आहे, तिथे गृहमंत्र्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे, FIR नोंदवा, मुलगी बिलगी काय सगळ्यांना आत टाका. पुण्यात चाललंय काय, धाक निर्माण होणार की नाही? पण धाक निर्माण होणं हा वेगळा विषय आहे, नंतरची ऍक्शन हा दुसरा विषय.
Thank you. दादा, 10 दिवस तुम्ही गणपतीमध्ये दर्शन घेतलं आणि आज शेवटचा दिवस आहे. एकंदरीत काय वातावरण वाटतंय? गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली.
मी पूर्ण 10 दिवस, यावेळेचा गणपती 11 दिवसाचा होता, पूर्ण 10 दिवस दिवसा 30 घरगुती गणपती आणि संध्याकाळी 30 कॉलनी आणि मंडळांचे गणपती, रोज 60 गणपती गेले.
ए अमोल, या सकाळचा बूम घे रे हातात जरा. पकड रे अमोल. हा. अक्का डायरेक्ट तोंडात जातोय रे.
600 गणपती माझे पूर्ण झाले. काही प्रमाणात कोल्हापूरलाही पहिला दिवस दिला. त्या सगळ्यात अनुभव माझा असा आहे की लोक मानसिकदृष्ट्या एकदम फ्री झालेले आहेत, त्यांच्या मनावर कुठलं दडपण नाही आहे. शेवटी ह्या समाजामध्ये, ह्या देशामध्ये 5000
मध्ये घेऊ नको, हे
ए
वर्षापूर्वीपासून उत्सव सुरू झाले, याचं कारण समृद्धी जास्त.
फ्रेम मध्ये येऊ नको, थोडा मागे घे, झूम आहे ना, झूम कर ना.
आता ती समृद्धी, ते समाधान, ते सुख, ती सुरक्षितता लोकांना जाणवत असल्यामुळे हो पहाटे 3-3 वाजेपर्यंत लोक फिरतायत, महिला आहेत, मुलं आहेत, आणि उत्तम झाला गणपती. असंच आजच्या दिवसभराच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मिरवणुका निर्विघ्नपणे पार पाडल्या पाहिजेत, कारण खूप गर्दी होणार आहे रस्त्यावर. गणपती बुडवतानाचे काही प्रसंग घडत असतात, त्यामुळे गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना की बाबा तुझं विसर्जन आज करतो आहोत, त्याच्यामध्ये कुठेही काही अडचण येऊ नये.
काय मागितलं बाप्पाच्या चरणी?
मॅम.
कारण की आता आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत,
बाप्पाच्या चरणी एक तर महाराष्ट्राचं सुख मांडलं, महायुतीचं सरकार पुन्हा आलं पाहिजे हे मागितलं.
कशा पद्धतीने येणार आहे महायुतीचं सरकार?
नाही, बाप्पांचा आशीर्वाद आहे, पण आमचं कर्तृत्वही आहे. त्याचं कारण लोकसभेमध्ये पिछेहाट झाली, पिछेहाट झाली, पिछेहाट झाली असं म्हणत असताना 130 विधानसभा आम्ही पुढे आहोत. आता 10-12चाच विषय आहे. आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली, त्यानंतर 10 लाख तरुणांना एक वर्षाच्या अप्रेंटिसशिपचा विषय आला. त्यानंतर मुलींचं शिक्षण प्रोफेशनल कोर्सेस सहित मेडिकल मोफत झालं. या सगळ्याचे परिणाम, 3 गॅस सिलेंडरचा विषय आला आहे, पिंक रिक्षाचा विषय आला आहे, शेतकऱ्यांची वीज माफ 7.5 हॉर्स पॉवरच्या पंपापर्यंत जवळजवळ मेजर शेतकरी तोच असतो, त्याची वीज माफीचा विषय आला. अशी मोठी लोकसभेनंतरची यादी आहे. त्यामुळे ह्या 130 जागांवर आम्ही जे पुढे आहोत, ते 170 व्हायला वेळ लागणार.
लोकसभेचा प्रभाव असा विधानसभेला दिसेल असं वाटतंय का?
दादा, मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा
हा,
लोकसभेचा प्रभाव असा विधानसभेला देखील दिसेल असं वाटतंय का महाराष्ट्र?
लोकसभेलाही प्रभाव नाही आहे. मुंबईमध्ये महाविकासपेक्षा 2 लाख मतं आम्हाला जास्त झाली. 2 जागा अशा पडल्या की एक पडली 19,000 आणि एक पडली 29,000. आणि त्या दोन्ही कशा पडल्या माहिती आहे? एक मानखुर्दला आल्यानंतर पडली आणि एक बांद्राला आल्यानंतर पडली. त्या 2 आल्या असतं तर आम्ही 4 ते 2 झाले असतो, पण ते 2 4 आम्ही 2 असूनही 2 लाखांनी जास्त आहोत. आणि अख्खा कोकण बेल्ट काढला की ठाणे निघाली, पालघर निघाली, कल्याण निघाली, रायगड निघाली, रत्नागिरी निघाली, पश्चिम महाराष्ट्र त्यांचा बालेकिल्ला म्हणतात, त्यांचे 6 आहेत, आमचे 4 आहेत. मतामध्ये पश्चिम महाराष्ट्रात 2 लाखांनी आम्ही जास्त आहोत. मराठवाड्यात थोडा फटका बसला, भरून काढू.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक नेते
दादा, मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा
निवडणुका घ्यायला
आहेत.
मनोज जरांगे पाटील
आणि आरक्षण न मिळाल्यास देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील असं त्यांच्याकडून सांगण्यात
नाही, मनोज दादा जरांगे पाटील यांना माझी वारंवार विनंती आहे की आपल्याला जे म्हणायचं आहे ते तथ्यांच्या आधारे म्हटलं पाहिजे. हळूहळू आता मराठा समाजामध्ये तुम्ही तथ्य सोडून, तथ्य म्हणजे सत्य काय ते सोडून बोलत असल्यामुळे मराठा समाजही थोडा संभ्रमात पडलाय. कारण त्यांनी तुमचं म्हणजे हे मानलंच पाहिजे की एक असं नेतृत्व त्यांनी उभं केलं की ज्या नेतृत्वामध्ये सगळ्या पक्षाचे लोक सहभागी झाले. पण तुम्ही आता फार काळ जर असं तथ्य सोडून बोलायला, तथ्य काय आहे? देवेंद्रजींनी रिझर्वेशन दिले ना, आधीच्या कुठल्याच मराठा मुख्यमंत्र्यांना देता आलं नाही. मराठा शब्द पूर्ण चुकीचा असेल, मराठा समाजाने ते दिलं पाहिजे, किंवा आधीच्या कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही, देवेंद्रजींनी दिलं. म्हणजे देवेंद्रजीने आरक्षण दिलं, टिकवलं, उद्धवजींनी घालवलं, पुन्हा एकनाथ शिंदेने दिलं, मग मराठा समाजाचा राग काय मला कळत नाही. मग दुसरा विषय आर्थिक मागासांचं आरक्षण, ज्याच्यामध्ये 8.5 9 8.5 9 8.5 9 ते मिळत होतं, ते आम्ही घालवलं, कारण कायदा आहे की तुम्हाला जातीचं मिळालं की ते घेता येत नाही. यावेळेला मी शिक्षण मंत्री आहे, 6,000 कॉलेजेस आणि 78 युनिव्हर्सिटी माझ्या येतात. आर्थिक मागासांचा कोटा हा खाली गेला, थोडं नुकसान आपण केलं. किंवा ज्या पोलीस भरत्या वगैरे झाल्या त्याच्यामध्ये SEBC मध्ये पर्सेंटेज हाय राहिलं, आर्थिक मागास खूप लो राहिलं. आर्थिक मागास आपण असतो तर आपल्याला आणखी लोकांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. या सगळ्याची जाणीव असताना वारंवार देवेंद्रजींना टार्गेट करण्यातून ते हळूहळू त्याची सहानुभूती घालवतील, कारण लोकांनाही कळते की हे अनावश्यक बोलतात.
दादा,
जरांगेच्या डोक्यावर कुठला राजकीय हात आहे का असं वाटतंय का?
अपयश येतंय का?
हात आहे का कुठल्या राजकीय नेत्याचा जरांगेच्या डोक्यावरती असं वाटतंय का?
सरकारला अपयश येतंय का मनोज जरांगे पाटलांना हे सगळं पटवून देण्यासाठी?
असं आहे की वारंवार ही मांडणी मी तर अतिशय स्पष्ट झालो. परवा बार्शीला राजा राऊतच्या उपोषणाच्या ठिकाणी गेलो, तिथे माझं भाषण आश्चर्य म्हणजे TV9ने 20 मिनिटं लाईव्ह दाखवलं. त्यात मी एक एक मुद्दा व्यवस्थित मांडला. किंवा पवार साहेब 92 साली मुख्यमंत्री असताना मंडल आयोग आला. मंडल आयोगाच्या वेळेला काही सर्वे नाही आणि फर्वे नाही, साधारणतः डोळ्याला जाणवणाऱ्या जाती ह्या ओबीसी मानल्या गेल्या. काय चुकीच्या जाती मानल्या असं मला म्हणायचं नाही, पण डोळ्याला जाणवलं. सुतार ओबीसी टाका, लोहार टाका, टाकत गेलं ना, मराठा टाकायला काय अडचण होती तेव्हा तुम्ही टाकलं नाही. आता म्हणता की तुम्ही मराठा समाज आरक्षण द्या. तुमचं राज्य केंद्रात, राज्यात केंद्रात, राज्यात केंद्रात वर्षानुवर्ष, तेव्हा तुम्ही केंद्राला विनंती केली नाही की 50% एक्सेड करा. आता म्हणता मोदीने 50% एक्सेड करा. मोदीने ऑलरेडी 50% एक्सेड केलं. 10% आर्थिक मागासाने एक्सेड केलं नाही का? जे सगळ्यांना अवेलेबल आहे की नाही? महाराष्ट्रात फक्त 21 जाती उरल्या, तर त्या 3 मोठ्या जाती उरल्या, मराठा, ब्राह्मण, लिंगायत. ज्यांना ते आर्थिक मागास होतं ना, ते त्याचं नाव फक्त आर्थिक मागास होतं, मराठ्यांसाठीच होतं ना. 50% एक्सेड केलं ना. त्यामुळे काहीतरी बोलण्यातून लोक जास्त वेळ विश्वास होणार नाही. उलट मनोज जरांगे पाटील यशाच्या एका शिखरावर गेलेले आहेत. तिथे त्याने सर्वांना समान न्याय देऊन वागले तर ते फार मोठे नेते होतील आणि त्यांच्यामध्ये ते गुण आहेत. कारण माझ्याकडे सतत मराठा आरक्षण उपसमितीचं अध्यक्षपद असतं. त्यामुळे त्यांची जी सुरुवातीचा काळ होता, ज्या काळात त्यांना सह्याद्रीमध्ये आत येताना अडवलं जायचं, मला फोन यायचा. मग मी दिलीप पाटील नावाचा बिचारा नेता आमचा काल परवा अचानक गेला, त्याला म्हणाले दिलीप, मनोज दादा गेटवर अडकलेला आहे. तिथून करत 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 ते आता एका यशाच्या शिखरापर्यंत आले. यशाच्या शिखरापर्यंत आल्यानंतरच गडबड होणार. ती मनोज दादाने ओळखली पाहिजे की आपलं स्थान टिकवायचं असेल तर खऱ्याला खरं म्हणायला पाहिजे.
दादा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक
राजकीय हात आहे असं मी विचारतोय.
शक्य असेल तर हे माझं सगळं सगळं तसं तसं दाखवा आणि मनोज दादाला ऐकू द्या.
हे थांब.